नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की शशिकांतने सर्व दागिने बेडवर ठेवलेले असतात आणि तो मयुरीला बोलावतो. मयुरी आल्यानंतर मयुरी विचारते, हे सर्व दागिने कशासाठी? मग लगेच शशिकांत तिला म्हणतो की हे सर्व दागिने तुझ्यासाठी आहेत. मग मयुरी म्हणते, आज अचानक तुमचं एवढं प्रेम माझ्यावर का उफाळून आलंय? मग शशिकांत तिच्या पुढे हात जोडतो आणि म्हणतो की माझं चुकलं मयुरी, बाप म्हणून माझी मलाच लाज वाटते. म्हणून स्वतःच्या थोबाडात मारायला लागतो. मग मयुरी म्हणते, असं काय करताय बाबा तुम्ही? वर शशिकांत म्हणतो, मी माझ्या मुलांमध्ये पक्षपात केला, सगळा सपोर्ट मी अक्षयला केला. खूप चुकीचं वागलोय तुझ्याबरोबर, पण मी माझी चूक सुधारणार. आता मयुरी, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आणि हे दागिने ठेव तुझ्याकडे. त्यावर लगेच मयुरी खूप इमोशनल होती आणि त्याला म्हणते, बाबा. मग लगेच शशिकांत म्हणतो, नाही बाळा, आता असं रडायचं नाही. मी तुला मा तुझा हक्क देणार आहे, तुला कंपनीत शेअर देणार आहे, तू माझी मुलगी आहेस. त्यावर लगेच मयुरी म्हणते, मला हे पैसे नाणे नको होते, दागदागिने नको होते, मला फक्त तुमची साथ हवी होती. मला कायम असं वाटायचं कुणी नसलं तरी माझे बाबांनी माझ्या कायम सोबत राहावं. त्यावर शशिकांत तिला म्हणतो, आता तुझा बाबा तुझ्या कायम सोबत राहणार. मी ज्यांच्यासाठी उभा राहिलो तो माझा बछडा, तो बछडा कसला शेळीच ठरला. नाणं खोटं निघालं. त्यावर मयुरी म्हणते, ते खोटंच निघणार होतं, त्यावेळेस तुमचं पुत्रप्रेम जागं झालं होतं ना. शशिकांत तिच्या पुढे हात जोडतो आणि म्हणतो, माझं चुकलं मयुरी, मला माफ कर, पण मला असे टोमणे मारू नको, आधीच माझं खूप खच्चीकरण झालंय. मग लगेच मयुरी त्याला सॉरी म्हणते आणि मग शशिकांत तिला म्हणतो, माझी अजून एक इच्छा आहे. म्हणते, काय बाबा? मग शशिकांत तिला म्हणतो की मा तू अशी घरात बसून राहू नको, बाहेर पड, बिझनेसमध्ये जॉईन हो, बिझनेस हातात घे. साठी माझा फोर्स नाही, तुला आनंद वाटेल त्या गोष्टी तू कर. मयुरी खूप इमोशनल होती आणि त्याच्या गळ्यात पडते आणि त्याला म्हणते, thank you बाबा. शशिकांत तिला म्हणतो, हे सर्व दागिने घे आणि उद्या होळी आहे, त्याच्या शुभ मुहूर्तावर मी तुझ्यासाठी गाडी घेतली आहे. मग हे ऐकून मयुरीला खूपच आनंद होतो आणि मग ती शशिकांतला thank you म्हणते. त्यानंतर शशिकांत मनातल्या मनात म्हणत असतो, आपलीच मुले आपल्या बाजूने उभे करण्यासाठी फक्त पैसा मोजावा लागतो, पैसा आणि फक्त पैसाच. दुसऱ्या दिवशी मुकादमांच्या घरी होळीची तयारी चालू असते. आनंद, जान्हवी, रमाकांत काका आणि सीमा अक्षयच्या दारापुढे उभे राहून त्याला आवाज देत असतात, अक्षय, रमा बाहेर या, आम्हाला होळी खेळायची आहे. मग त्यावर लगेच सीमा त्यांना म्हणते, अरे कशाला त्यांना त्रास देताय, ते झोपले असतील, त्यांना झोपू द्या ना. मग जान्हवी म्हणते, नाही काही नाही, ते आता सतत गुलुगुलू करत राहतात, त्या दोघांना एकमेकाशिवाय अजिबात करमत नाही. लगेच सीमा म्हणते, इतके वर्ष झाले तुमच्या दोघांच्या लग्नाला, पण तुम्ही दोघे जास्त गुलुगुलू करत असतात. लगेच ती रमाकांत काकाला म्हणते, मी खोटं बोलते का? काका म्हणतात, नाही बरोबर बोलते. आणि मग ते सीमाला म्हणतात की तू आता खाष्ट सासूसारखी रमाला आवाज दे. आणि मग सगळेच जण सीमाला फोर्स करतात की तू तिला आवाज दे. मग सीमा लगेच रमाला आवाज देते. मग आतून अक्षय म्हणतो, आम्ही दोघे कलर खेळायला येणार आहे, पण एका अटीवर की तुम्ही कुणीही आम्हाला कलर लावायचा नाही. मग सगळेजण हो म्हणतात आणि त्यानंतर अक्षय रमा रूमच्या बाहेर येतात, पण ते दोघे आधीच कलर खेळून आलेले असतात. त्यामुळे सगळेच नाराज होतात आणि म्हणतात, तुम्ही दोघे तर आधीच कलर खेळून बसले. मग अक्षय म्हणतो, आम्हाला माहीत होतं तुम्ही आम्हाला कलर लावता म्हणून आम्ही दोघे आधीच एकमेकांना कलर लावून घेतला. आनंद म्हणतो, अरे ही तर चीटिंग आहे. मग जान्हवी म्हणते, मी म्हटलं होतं ना ह्या दोघांचं एकमेकाशिवाय पानच हलत नाही, सारखं गुलुगुलू चाललेलं असतं. वर लगेच सीमा म्हणते, सुनबाईंच्या चेहऱ्यावर तर रंग खूपच बहरलाय. रमा खूपच लाजते. मग सगळेच तिला चिडवायला लागतात. त्यानंतर जान्हवी म्हणते की आता आपण जे करायला आलोय ते करूया आणि सर्वजण त्यांना रंग लावायला लागतात. तर ते दोघेही बाहेर पळतात. होळीची खूप छान तयारी झालेली असते. मग सर्वच बाहेर जाऊन रंग खेळायला लागतात. सर्व खूप आनंदात असतात. सर्व एकमेकांना रंग लावत असतात. त्यानंतर इकडे अक्षयला शशिकांत मुकादम धरतो आणि थंडाईचा ग्लास देत म्हणतो, बछड्या ही घे थंडाई, तुझं डोकं शांत होईल. मग लगेच अक्षय त्याला म्हणतो की तू समोर असेपर्यंत माझं डोकं कधीच शांत होणार नाही. मग लगेच शशिकांत त्याला म्हणतो, तू असं काय बोलतो रे, मी तुझा बाप आहे. मग लगेच अक्षय त्याला म्हणतो, तसं वागला नाहीत कधी. शशिकांत त्याला म्हणतो की हे बघ, ही जी होळी आहे ना त्यात विश्वास, अंधविश्वास, रुसवे फुगवे सगळे जाळून टाकायचे असतात. त्यावर अक्षय म्हणतो, ही वेळ तुम्ही कधी येऊच दिली नाही आणि खरं म्हणजे तुम्ही जेव्हा काहीतरी देता ना तेव्हा तुम्हाला काहीतरी पाहिजे असतं, त्यामुळे मला तुमचं काहीच नकोय असं म्हणून अक्षय तेथून निघून जातो. शशिकांतला त्याचा खूप राग येतो. इकडे अक्षय सगळ्यांबरोबर होळी खेळत असतो. सगळेजण खूप आनंदात असतात, खूप एन्जॉय करत असतात. रमाकांत काका, आनंद, जान्हवी, रमा सगळेजण होळी खेळत असतात. आई आजी पण येतात, त्या पण त्यांना जॉईन होतात. त्यानंतर इकडे मयुरी बाहेर येते आणि शशिकांतला कलर लावून म्हणते, हॅपी होली. मग त्यावर लगेच ती त्यांना म्हणते, बाबा तुम्ही इथे का उभे आहात, तिकडे सर्वजण इतके एन्जॉय करतायत, चला ना आपण पण जाऊ खेळायला. मग लगेच शशिकांत तिला म्हणतो की मी सर्वांसाठी थंडाई बनवली होती, पण ती कुणालाच नको आहे, मीच कुणाला नको आहे, त्याच्यामुळे मी बनवलेलं काहीच कुणाला नको आहे. मग त्यावर लगेच मयुरी म्हणते, असं काही नाही आहे बाबा, कालच बघा ना आपलं किती छान बॉन्डिंग झालं आणि मला माहिती आहे ना तुम्ही हे सगळं कशासाठी करताय. बाबा तुम्हाला पण वाटतं ना तुम्हाला सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलं पाहिजे. शशिकांत हा म्हणत मान डोलावतो आणि तिला म्हणतो, मयुरी तू एक काम कर ना, मी सर्वांसाठी जी थंडाई बनवली तू ते सर्वांना दे, तू दिली म्हणजे ते सर्व घेतील. मग मयुरी म्हणते ठीक आहे. मग ती थंडाईचे ग्लास घेऊन तिथून निघून जाते. त्यानंतर शशिकांत मुकादम म्हणतो, आता ही भांग पिऊन सगळ्यांचे टांगे पलटे आणि घोडे फरार होणार आहे, आता खरी मजा येईल असं म्हणून तो खूप खुश होतो आणि त्यांची मजा पाहण्यासाठी उभा राहतो. इकडे अक्षय आणि बाकी सर्वजण खूप आनंदाने होळी खेळत असतात. एकमेकांना कलर लावत असतात. रमा, जान्हवी, आनंद, रमाकांत काका सर्वजण खूप डान्स पण करत असतात. सर्वजण खूप खुश असतात. तेवढ्यात तेथे मयुरी सर्वांसाठी थंडाईचे ग्लास घेऊन येते आणि सर्वांना थंडाई देते. मग ते ग्लास डोक्यावर ठेवून पण सगळेजण डान्स करत असतात. त्यानंतर मयुरी पण त्यांच्याबरोबर कलर खेळायला लागते. इकडे रेवा हळूहळू जिन्यावरून खाली उतरत असते. तेवढ्यात तेथे अभिषेक कलर घेऊन येतो आणि तिला म्हणतो, बुरा न मानो होली है, आणि तिला कलर लावायला लागतो. मग ती लगेच त्याला म्हणते, थांब थांब नको. मग लगेच तो म्हणतो, मला माहिती आहे तुझी स्किन काय सेन्सिटिव्ह नाही आणि तू असे कोणतेही कारणं देऊ नको. रेवा म्हणते, तसं काही नाही, मलाही वाटतं मला कोणीतरी येऊन कलर लावावा. अभिषेक म्हणतो, मग तो बरोबर आहे, मी करेक्ट टायमिंगवर आलो आहे. मग तो तिला कलर लावायला लागतो. मग ते रेवा त्याला म्हणते, नाही नाही, मला पहिला कलर अक्षयकून लावून घ्यायचा आहे. मग अभिषेक म्हणतो, ओ असं आहे ना, मग जा आणि घे लावून. मग लगेचच रेवा म्हणते, पण त्यात एक प्रॉब्लेम आहे. मग अक्ष अभिषेक म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे? मग ती लगेच म्हणते की रमा. मग अभिषेक म्हणतो, रमा काहीच प्रॉब्लेम नाही, तो मी सगळं हँडल करन, तू जा. मग ती त्याला विचारते, तू कसं हँडल करणार? मग लगेचच तो म्हणतो, तू जा, मी बघतो काय करायचं ते. मग लगेच रेवा तिथून जाते. नंतर ती परत मागे येते आणि मग अभिषेकला कलर लावून मग ती बाहेर जाते. अक्षय आणि रमा थंडाई पीत बसलेले असतात आणि मग अक्षय रमा एकमेकाकडे बघत असतात. मग लगेच रमा म्हणते, काय बघताय? मग अक्षय म्हणतोय, काही नाही. रमाकडे बघतो आणि तिला म्हणतो, काय चाललंय तुझ्या डोक्यात, काहीतरी चाललं आहे. मग लगेच रमा म्हणते, काहीच नाही. मग अक्षय म्हणतो, आठवतंय ना कालची पैंच? मग लगेच रमा म्हणते, ती पैंच कधीच पूर्ण होणार नाही. समोर कोण बसलंय बघितलंय ना? मग लगेच अक्षय म्हणतो, जो मुश्किलों में रास्ता निकालता है ना उसका नाम अक्षय सीमा मुकादम आहे. मग लगेच रमा म्हणते, अर्धी तरी प्यायली आहे का चढायला? मग लगेच अक्षय म्हणतो, अरे आज चल मग दाखवतो. मग रमा म्हणते, हे काय बोलताय तुम्ही? मग अक्षय म्हणतो, खरी मजा तर आतमध्येच आहे, चल मी तुला दाखवतो. मग अक्षय तिला घेऊन आतमध्ये जाणार. तेथे जान्हवी येते आणि रमाला डान्स करण्यासाठी घेऊन जाते. नंतर आई आजी अक्षयजवळ येतात आणि अक्षयला म्हणतात की आज खूप दिवसानंतर आपल्या घरात प्रसन्न वातावरण आहे, तू ह्या घराचा जीव आहेस रे. मग लगेच अक्षय आई आजीच्या गळ्यात पडतो आणि ते दोघे गप्पा मारत असतात आणि सगळ्यांची मजा पण बघत असतात. सगळेजण खूप आनंदाने डान्स करत असतात, सगळे खूप खुश असतात.
तेवढ्यात तेथे अभिषेक येतो आणि जान्हवी आणि रमा डान्स करत असतात. तर मग लगेच जान्हवीला मोठ्याने विचारतो की जान्हवी वहिनी, किचनमध्ये काही उघडं राहिलंय का? तेथे मांजरीचा आवाज येतोय. मग जान्हवी त्याला म्हणते, मला नाही माहीत. मग रमा म्हणते, त्यांना नाही माहीत, मला माहीत आहे, काहीच उघडं नाहीये. वर अभिषेक म्हणतो, नाही, मांजरीचा आवाज येतोय म्हणून विचारलं, जाऊन बघून या. मग लगेच जान्हवी म्हणते, नाही जाऊ दे, त्याच्याजवळ काय नाही आहे. मग लगेच रमा म्हणते, थांबा वहिनी, मी पाहून येते. जान्हवी तिला जाऊ देत नसते. मग रमा म्हणते, थांबा मी दोन मिनिटात आले, असं म्हणून रमा निघून जाते. नंतर अक्षय पण सर्वांसोबत डान्स करायला येतो. इकडे रमा किचनमध्ये जाते तर तिथे एक पातेलं उघडं असतं, तेवढं घेऊन ती फ्रीजमध्ये ठेवते आणि त्यानंतर बाहेर जायला निघते. तर तिला मांजरीचा आवाज येतो. ती विचार करते की मांजर बेडरूममध्ये आहे का, म्हणून ती बेडरूममध्ये बघण्यासाठी जाते. आतमध्ये गेल्यानंतर अभिषेक बाहेरून बेडरूमचा दरवाजा लॉक करून घेतो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत. नवरा कलर घेऊन येतो आणि रेवाला म्हणत असतो, रेवा तू कितीही माझ्यापासून लांब जा, पण मी सावलीसारखा तुझ्या मागे राहणार आहे. अक्षय आणि रमा त्यांच्या रूममध्ये असतात. अक्षय रमाला म्हणत असतो, मी पैज जिंकलो, आता प्रेमाच्या रंगात रंगूया. मग लगेच रमा त्याला बाजूला लोटते आणि बाहेर पळते. नो असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.